सणांचा ऋतू सुरू झाला आणि गणेशोत्सवाच्या पावन वातावरणात राज्यातील गणेश मंडळांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. जालना महानगरपालिकेने गणेशोत्सव मंडळाकडून आकारण्यात आलेल्या सेवा शुल्कच्या आदेशाला आता माघार देण्यात आली आहे. हे शक्य झाले आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मंत्री आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्तक्षेपामुळे. हिंदू धर्माची परंपरा जपणाऱ्या, संस्कृती टिकवणाऱ्या या सार्वजनिक गणेशोत्सवांना कर आकारणी हा अन्यायकारक निर्णय असल्याचं ठासून सांगत खोतकरांनी हा मुद्दा राज्य सरकारपुढे मांडलाय आणि शेवटी त्यांना यश मिळालंय. या निर्णयाने राज्यातील हजारो गणेशोत्सव मंडळांना दिलासा मिळाला आहे.
अर्जुन खोतकर याचा मला परत फोन आला होता.
Sir, yes sir.
तर ते गणपती मंडळांना काहीतरी तुम्ही मगाशी आपलं बोलणं झालं ना त्याच्यावर, गणपती उत्सव मंडळांना काहीतरी सेवा शुल्क लावला होता काय?
हो सर, हो सर. हो सर, हो.
किती पैसे प्रत्येक?
2,500 रुपये लावले होते सर.
2,500 मंडळाला.
Yes sir, सार्वजनिक मंडळाला.
अरे आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आता आपला उत्सव सण साजरे करतात, आपली संस्कृती जोपासतात ना, त्यांच्यावर कुठं चार्ज पैसे लावायचे?
Yes sir. सर काय होतं आपल्याकडे थोडं हे नसल्यामुळे फायनान्सची अडचण होती सर, म्हणून केलं होतं सर.
नाही
ते रद्द करतो sir.
नाही, ते रद्द करा. आणि तुम्हाला काय कुठं कामासाठी काय ह्याच्यासाठी लागले तर नगर विकास आहे ना आपला.
Yes sir, yes sir. Yes sir, yes
नाही, अर्जुन खोतकर, आपला अर्जुन खोतकर सारखा मला फोन करत होते की ते गणेशोत्सव मंडळा बाबा पैसे त्यांना लावू नका, लावू नका. म्हणलं ठीक आहे, लावू आपण, रद्द करू.
yes sir, करतो सर, करतो सर.
हा
उद्या सांगतो मी सर.
हा, उद्याच रद्द करा, ते हे काढून टाका काय ते GR.
Yes yes sir, yes sir, yes sir.
Ganpati बाप्पाच्या स्वागताची तयारी जोरात सुरू असताना राज्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळासाठी आलेली ही दिलासा देणारी बातमी म्हणजेच त्यांच्या श्रद्धा आणि परंपरेवरचा एक मोठा विजय आहे. सण हे आनंदाचे असतात, संस्कृती जपण्यासाठी असतात आणि त्यांना आर्थिक भार देणे योग्य नाही, हेच या निर्णयाने स्पष्ट केले आहे. राज्य सरकारच्या तत्परतेमुळे आणि आमदार अर्जुनराव खोतकरांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे ही परिस्थिती पालटली. सणांच्या या आनंदी वातावरणात गणपती बाप्पांची कृपा राज्यातील प्रत्येक भक्तावर राहो.